शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे सर्वांचे माझ्या यूट्यूबच्या चॅनल गृहिणी सर्व काही यामध्ये. तर आज होता शनिवार, तर श्रेयाचं चालली होती तयारी श्रेयाची शाळेत जाण्याची. हाफ डे होता आज. तर तिचा शनिवारचा ड्रेस, तर तिने ते बूट घालून तयार झाली होती आणि डब्यात म्हणे मला चुरमा दे म्हणे, तर मी चुरमा करून दिला होता तिला. तर आणि नंतर आमच्या भाजीची तयारी. तर भाजी काय करावं हे रोजचंच असतं प्रत्येक गृहिणीचं. तर शेंगा होत्या, थोड्या वाळल्या होत्या, पण म्हणलं निवडून निवडून त्यामधल्या चांगल्या काढल्या आणि दाणे सोलले. तर मुगाच्या दाण्याची भाजी करायची इथे. तर त्यासाठी मी इथे मिरच्या घेतल्या आहे, 4 ते 5 मिरच्या घेतल्या, लसण घेतला थोडा आणि मिरच्या भाजून घेतल्या. त्यानंतर दाणे पण भाजले. मुगाच्या शेंगाची भाजी. तर या दिवसात मुगाच्या शेंगा येतात, तर खूप छान भाजी लागते. तुम्ही पण करून बघा, करत असाल तुम्ही सर्वजण. तर येथे मी मुगाचे दाणे भाजून घेतले, मिरच्या भाजून घेतल्या, त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं, लसूण टाकला, जिरे टाकलं थोडं आणि थोडं मीठ टाकलं त्यामध्ये आणि मिक्सरमधून फिरून घेतलं थोडं ठोकर ठोकर, जास्त बारीक नाही करायचं, ठोकरच काढायचं आहे थोडं. तर मी ते मिक्सरमधून काढून घेतलं आहे आणि गॅसवरती कढई ठेवून घेतली, तेल घेतलं थोडं त्यामध्ये टाकून 2 चमचे, आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकले. जिरे छान तडतडू द्यायचे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये मुगाच्या सोल्याचे दाणे काढले होते, बारीक करून काढले होते, ते टाकून घ्यायचे. थोडं पातळ करायचं मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून. त्याला काही हे करायची गरज नाही परतायची, कारण ते भाजलेले असतात दाणे, मिरच्या दाणे भाजलेले असतात. तर यामध्ये मी थोडी चिमूटभर हळद टाकली, चिमूटभर थोडी, चमचा माझा मसाल्याचा थोडा छोटा आहे. आणि त्यामध्ये ते फाळून काढलं होतं मी, ते टाकून दिलं.
आणि पुन्हा त्यामध्ये पाणी टाकून 5 मिनिट ते भांडं चांगलं उकळून टाकायचं आहे. आणि छान उकळा येईपर्यंत त्याला कमी गॅसवरती चांगला उकळा येऊ द्यायचा आहे. आपल्याला जशी पाहिजे तशी ठेवायची आहे भाजी, पातळ किंवा थोडी घट्ट. तर जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त घट्ट पण नाही, मध्यम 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 प्रकारे ठेवायचे आहे. तर इथे झाली आहे माझी भाजी तयार. आणि इथे आमच्या शेजारी बबली राहते, ती आली होती माझ्याकडे माझं काम झाल्यानंतर 2 वाजता, 2 ते 2:30 वाजता आली होती माझ्याकडे खेळत खेळत.
इकडे बघ, खुर्चीवर बस, खुर्चीवर.
जवळच राहते इथे.
बस खुर्चीवर.
तर आली.
बबलू, खुर्चीवर बस. इथं इथं खुर्चीवर बस या. खुर्चीवर बस.
2 वर्षाची आहे ती.
बस खुर्चीवर, खुर्चीवर बस. सुमित, ए सुमित, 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 ए सुमित, ए सुमित, कुठं चाल तू? इकडे ये. चाल चाल चाल, धर, हा हा, घे घे घे.